अभागी कंसा, जिला तू तुझ्या हाताने आपल्या लाडक्या बहिणीचे लग्न लावून सासरी पाठवतोयस, त्या देवकीचा आठवा पुत्र तुझा काळ असेल. त्या देवकीचा आठवा पुत्र तुझा काळ असेल. सावध हो.
नाही, माझ्या लाडक्या बहिणीच्या लग्नाच्या शुभ दिवशी जर मला माझा मृत्यूचा संकेत मिळत असेल तर ते तर ते मला कदापि मान्य नाही, मान्य नाही. देवकी, मला माफ कर. देवकी, माझी लाडकी बहीण, मला माफ कर.
नाही दादा, नाही दादा, असं होणार नाही. नाही दादा,
तुझं जीवन जर माझं मरणाचं कारण बनणार असेल तर तुझ्या मृत्यूमध्ये माझं जीवन आहे.
थांबा थांबा महाराज. देवकी एक स्त्री आहे, शिवाय तुमची लाडकी बहीण आहे आणि आज आज तिचा सासरी जाण्याचा दिवस आणि अशा स्त्रीवर शस्त्र उचलणं तुमच्यासारख्या वीर योद्ध्याला शोभत नाही.
हे देवकीचं दुर्भाग्य आहे आणि माझी शिद्दत आहे.
तर मग देवकीसाठी मी सुद्धा सिद्ध आहे, लक्षात ठेवा. जर का माझी तलवार उठली तर अवीर लोकांची सुद्धा तलवार उठेल आणि यादव कुळाची सुद्धा.
<laughs> वसुदेव, तू मला धमकी देतोस?
दादा, दादा क्षमा करा दादा, दादा क्षमा करा.
क्षमा करा. <laughs> मी माझ्या मृत्यूला कदापिही क्षमा करणार नाही आणि त्याला जिवंतही सोडणार नाही.
महाराज, आपला मृत्यू मी नाही किंवा देवकीही नाही. तुमचा मृत्यू आमचा आठवा पुत्र आहे आणि मी वसुदेव तुम्हाला वचन देतो महाराज की जन्मतःच आमची सर्व संतान तुमच्या चरणावर अर्पण करेल.
तू सत्यवादी आणि वचनाचा पक्का आहेस वसुदेव. जोपर्यंत माझा काल या पृथ्वीवरून समाप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही दोघं माझ्या नजर कैदेत बंदी व्हावा. पारे घरी जा आणि आताच्या त्या दोघांना माझ्या नजर कैदेत बंदी टाका.